मी Arun Ghodake, Shivchintan. इसवी सन सोळाशे पंच्याऐंशी जानेवारीच्या महिन्यामध्ये गाजीउद्दीन खान नामक एक मोंगल सरदार पुण्याहून बोरघाटातून उतरून पुढे आला. निजामपूर नजीक असलेल्या मराठ्यांकडील तीन गावे जाळून त्याने भस्मसात केली. पुण्याजवळच जुन्नर, अहमदनगर इत्यादी ठिकाणी मोंगलांची ठाणी होती. या ठाण्यावरून पुणे जिल्ह्यात येणे फारसे कठीण नव्हते. गाजीउद्दीन खानने त्या गावामधील माणसे आणि जनावरे पकडून नेली. तिथून तो पाचाड जवळ असणाऱ्या रायगडवाडीस आला आणि तिथून पाचाडवाडी, निजामपूर जवळची त्याने गा गावे जाळली. नंतर खानाने रायगडपासून दोन कोसावरती आपली छावणी घातली. संभाजी महाराजांचे सेनापती हंबीरराव मोहिते आणि रुपाजी भोसले यांनी पंधरा हजार स्वारासह गाजीउद्दीनवरती चढाई केली. खानाने मात्र मराठ्यांना घेरले. इतकेच नव्हे तर गंगोलीपर्यंत सात कोस अंतरापर्यंत मराठ्यांचा त्याने पाठलागही केला. नंतर गाजीउद्दीन खानने आपल्या छावणीत तो परत आला आणि छावणीभोवतीचे संपन्न गावं त्याने लुटून नेली. राजधानी रायगडच्या परिसरात गाजवलेल्या पराक्रमाबद्दल शहाबुद्दीन खानालाच गाजीउद्दीन खान बहादूर हा किताब देण्यात आला. या हल्ल्याच्या वेळी मोंगल सैन्य मराठ्यांच्या गंगोलीपर्यंत पाठलाग करत गेले आणि तिथे मात्र कवी कलशने त्याचा सामना केला आणि गाजीउद्दीन खान बहादूर खानचा दारुण पराभव केला. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.